हॅलो, हाय, नमस्कार. मी Swati and welcome back to the channel. Puran poli झाली पण कटाची आमटी नसेल तर जेवण अपूर्णच वाटतं ना? चला तर आज बनवूया Maharashtrian कटाची आमटी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. एका लोखंडी तव्यावर किंवा पॅनमध्ये कांदा ॲड करायचा. 2 मीडियम साईजचे कांदे स्लायसेसमध्ये कट करून घ्यायचे. थोडंसं तेल घालून लो फ्लेमवर कांद्याचा कलर बदलेपर्यंत भाजून घ्यायचं. त्यानंतर बारीक केलेले खोबऱ्याचे काप छान भाजून घ्यायचे. अगदी थोडं तेल घालून काप भाजून घ्यायचे आहेत. शक्यतो वाटण हे लोखंडी तव्यावर किंवा पॅनमध्ये भाजून घ्यायचं, त्याचा फ्लेवर आणि कलर छान येतो. भाजून झालेले खोबऱ्याचे काप प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आता 1 इंच अद्रकचे तुकडे, लसूणच्या पाकळ्या 10 ते 12, हिरवी मिरची 2 ते 3 आणि कोथिंबिरीचे देठ भाजून घ्या आणि एका प्लेटमध्ये काढून घ्या. आता 2 चमचे धने, 3-4 लवंग, 7 ते 8 मिरे, वेलची, जायफळ, तेजपत्ता घालून भाजून घ्यायचं आहे. शेवटी खसखस घालायची आहे 1 चमचा. भाजल्यानंतर प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि थंड व्हायला ठेवून द्यायचं. मिश्रण थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचं आहे. कोथिंबीर घालून वाटण वाटून घ्यायचं आहे. आता गॅसवर एका कढईमध्ये तेल घाला, कढीपत्ता, गॅसची फ्लेम लो करायची आणि 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर, 1 चमचा तिखट मिरची पावडर घालून परतून घ्यायचं आहे आणि वाटण लवकर घालायचं आहे, नाहीतर मिरची करपते. वाटण एकत्रित करून घ्यायचं. हळदी पावडर, मीठ घालायचं. जोपर्यंत वाटणला डार्क कलर येत नाही तोपर्यंत आणि वाटण ऑइल सोडत नाही तोपर्यंत स्टर करायचं. चांगलं परतून घ्यायचं आहे वाटण. 8 ते 10 मिनिट्स लागतात चांगलं वाटण परतण्यासाठी. वाटण चांगलं परतलं आणि तेल सोडलं की त्यामध्ये
कट घालायचा आहे.
वाटण चांगल्या प्रकारे परतल्या गेलं आहे आणि ऑइलही सोडलं आहे वाटणाने. पुरणाचं जे पाणी आहे कट ते घालायचं आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. आमटी चांगल्या प्रकारे उकळून घ्यायची आहे.
आपण जे पुरण साईडला काढून ठेवलं होतं ते पुरण घालायचं आहे आणि छान प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे. आमटी छान उकळली आहे. वा, मस्त अशी आमटी तयार आहे. आता मस्त बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. या पद्धतीने तुम्ही कटाची आमटी केली तर तुम्हाला नक्कीच आवडेल, खूप अप्रतिम लागते. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि तुम्ही जर नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला विसरू नका.